नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. देशात लठ्ठपणाचं वाढतं प्रमाण ही चिंतेची बाब असल्याचं सांगून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आहारात तेलाचं आणि साखरेचं प्रमाण कमी करण्याचं आवाहन केलं आहे. दोन हजार तीस पर्यंत देशातील लठ्ठपणाचं प्रमाण नियंत्रणात आणण्याचं लक्ष्य आहे. म्हणूनच कामाच्या ठिकाणी आरोग्यदायी आहाराला प्रोत्साहन देण्याच्या उपक्रमाअंतर्गत निरामय आरोग्यासाठी आहाराच्या आरोग्यदायी सवयींचा प्रसार करण्याच्या दृष्टीनं कार्यालयातील कॅन्टीन, कॅफेटेरिया अशा ठिकाणी पदार्थांमधील तेल आणि साखरेच्या प्रमाणाची माहिती प्रदर्शित करावी अशा मार्गदर्शक सूचना केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं केल्या आहेत. तेल आणि साखरेच्या अतिरिक्त सेवनाच्या हानिकारक परिणामांबद्दल जनजागृती करण्याच्या दृष्टीनं हे पाऊल उचलण्यात आलं आहे. याच अनुषंगानं निरामय आरोग्यासाठी पोषक आहाराचं महत्त्व जाणून घेण्याकरता आज आम्ही आमंत्रित केलं आहे नागपुरातील आहारतज्ञ आणि सिम्बॉयसिस विद्यापीठातील प्राध्यापक डॉक्टर स्नेहल दाते यांना. नमस्कार स्नेहल मॅडम, आपलं आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
खरं तर आज बहुतेक सगळेच लोक हेल्थ कॉन्शियस झाले आहेत. समतोल आहाराचं महत्त्व तर आपण शाळेतच शिकलोय, पण आजच्या आधुनिक काळात खाद्य सवयी मात्र बदललेल्या दिसत आहेत.
हं.
तर निरोगी शरीरासाठी सर्वोत्तम आहार आपण कुठला सांगू शकतो?
निरोगी शरीरासाठी आपण सर्वोत्तम आहार हा आपला पारंपरिक आहार जो होता तोच आपण म्हणू शकतो. कारण काय आहे की आपली जी आजी आणि पणजी आपल्याला सांगायची की चौरस आहार, चारी ठाव जेवण हेच आजच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपल्याला उपयोगी असा आहार तोच समजला जाऊ शकतो. कारण त्याच्यामध्ये वरण भात, भाजी पोळी, कोशिंबीर, चटणी असा हा जो चौरस आहार आपण पूर्वी घ्यायचो, म्हणजे आपले जे पूर्वजांनी ज्याला अडॉप्ट केलेलं होतं तेच आपल्याला पचनाला पण सुलभ असतं आणि असा हा पारंपरिक आहार हाच आपल्याला उपयोगी ठरू शकतो. आणि सध्याच्या काळामध्ये मी असं म्हणेन की तोच आहार आपल्याला पोषकही असू शकतो. आणि अजून एक सांगावंसं मला इथे वाटतं की जो आपल्या परिसरामध्ये पिकलेला आहे, म्हणजे याचा अर्थ काय की जसं की आपण आता विदर्भामध्ये राहतो, तर आपल्या परिसरामध्ये ज्याची लागवड होते आणि जो आपल्याला उपयोगी ठरतो.
हं.
कारण जी अनुवंशिकता आहे ना आपली, ती त्या परिसरातल्या आहाराला अडॉप्ट करण्यासाठी ती त्याच दृष्टीने बनवलेली असते असं मला वाटतं. आणि मग असा पचनाला सुलभ आहारच आपल्याला उपयोगी ठरू शकतो.
म्हणजे स्थानिक पिकं जी आहेत तर आपण त्याला प्राधान्य द्यायला हवं.
हां.
फळं असतील, भाज्या असतील किंवा धान्य असेल काही.
हो. आणि सीझनल जे असतात ते.
हां, खरं तर आज देशामध्ये ना लठ्ठपणाचं प्रमाण खूप झपाट्याने वाढताना दिसतंय.
हो.
इतकं की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आहारात तेल आणि साखरेचं प्रमाण कमी करण्याचं आवाहन केलंय. हा लठ्ठपणा म्हणा किंवा हे जास्तीचं वजन वाढण्याची नेमकी कारणं काय आहेत?
आपली जीवनशैली, आपण ज्या तऱ्हेने कामं करतो किंवा आता बहुतेक आपल्या ज्या गृहिणी असतात त्यांची जीवनशैली ही बैठी जीवनशैली असते, सेडेंटरी लाईफस्टाईल आपण ज्याला म्हणूया. तर त्यामुळे काय होतं की घरातली कामं हा काही एक्सरसाइज नाही आहे, म्हणजे रोजचं काम करणं याच्यामुळे मी खूप थकून जाते किंवा मला खूप थकवा येतो, ते एक्सरसाइज नव्हे, ते एक्झर्शन झालं तुमच्याकरता. आणि एक्सरसाइज किंवा कसरत किंवा रोजचा व्यायाम हा वेगळा प्रकार. म्हणूनच आपण आहाराला विहाराची जर जोड दिली तर मला असं वाटतं की जर दोन्ही याचा सुवर्णमध्य साधला तर आपली जीवनशैली खूप उपयुक्त ठरू शकेल. आणि हा जो लठ्ठपणा आहे तर याच्याकरता आहारामध्ये छोटे छोटे बदल किंवा सुधारित जीवनशैली, लाईफस्टाईल मॉडिफिकेशन आपण ज्याला म्हणू, ते करण्याची खूपच आवश्यकता आहे. आता माझ्याकडे बरेच पेशंट्स येतात, त्यांना लाईफस्टाईल मॉडिफिकेशनची अत्यंत आवश्यकता असते, कारण चुकीची जीवनशैली आपण अंगीकारत असतो आणि त्याच्यामध्ये छोट्या छोट्या बदलांनी थोडे थोडे जरी आपण बदल रोज करत गेलो, एकदम ड्रास्टिकली आपल्याला चेंज करायचं नाही आहे, पण छोट्या छोट्या बदलांनी देखील किती मोठा परिणाम साध्य होऊ शकतो. आणि त्याच्याप्रमाणे मग हळूहळू ती जीवनशैली अंगीकारून हे जे ओबेसिटीचं किंवा लठ्ठपणाचं प्रमाण आहे हे कमी होऊन आहार विहाराची जोड जर तुम्ही त्याला दिली तर खूप चांगला परिणाम तुम्हाला साध्य होऊ शकतो. आणि ही जी जागतिक आरोग्य समस्या आहे लठ्ठपणाची, त्याला आपण आळा घालू शकतो.
अगदी खरं आहे. पण मला असं म्हणायचं आहे की जसं की प्रक्रिया केलेले पदार्थ आहेत किंवा पॅक फूड आपल्याला जे काही मिळत आहे, तर याची इतकी सवय वाढलेली आहे लोकांमध्ये, तर हे कितपत योग्य आहे?
हो. Big no no to junk food. ते शेवटी जंक फूडच आहे सगळं आणि ते आपल्याला खायचंच नाही आहे, ते इतकं हानिकारक आहे आपल्या जीवनशैलीला.
हं.
पण काय आहे की दोन मिनिटात काहीतरी मुलांना देण्यापेक्षा आईनी मला असं वाटतं की थोडा जास्ती वेळ जर थोडासा मेनू प्लॅनिंग केलं किंवा मग थोडासा आधी विचार करून ठेवला, थोडी तयारी करून ठेवली तर पौष्टिक पदार्थ तुम्ही मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता आणि आपली जी पिढी आहे ती आपण सुदृढ बनवू शकतो. तर ह्याच्याकरता थोडंसं टीव्हीवर ज्या ॲडव्हर्टाइजमेंट्स असतात तर त्याचाही इम्पॅक्ट खूप असतो. जाहिरातींचा पगडा खूप आहे आपल्यावर.
हं. हं.
तर याचा थोडासा जर इम्पॅक्ट कमी झाला, आव्हान हे
नाही, खास करून बालक किंवा किशोरवयीन मुलांसाठी ज्या जाहिराती येत आहेत तर त्याच्यावरती नियंत्रण असणं खूप गरजेचं आहे.
हं. नियंत्रण असणं फार गरजेचं आहे. म्हणजे मी तर म्हणते की जंक फूडच्या ऍडव्हर्टाइजमेंट बॅनच करायला पाहिजे ऍक्च्युअली.
अगदी. हं, हं.
हां, त्याच्यामुळे पुष्कळ परिणाम साध्य होईल.
खरंय, खरंय.
आणि याच्यावर आम्ही मध्यंतरी एक पेपर प्रेझेंटेशनही दिलेलं होतं आणि ते खूप पॉप्युलर झालं. त्याच्यानंतर बऱ्याचशा बाबतीमध्ये त्याच्यावर ऍक्शन्सही घेतल्या गेल्या महाराष्ट्र सरकारच्या थ्रू. मला म्हणजे सांगायला अभिमान वाटेल की आमच्या त्या ऍक्टिव्हिटीला खूप चांगला प्रतिसादही मिळाला होता.
अरे वा, खूप अभिनंदन तुमचं.
हं. हो, धन्यवाद.
स्नेहल मॅडम, लठ्ठपणामुळे प्रकृती स्वास्थ्याला उद्भवणारे संभाव्य धोके नेमके कोणते आहेत?
सगळ्यात मोठं म्हणजे तर ओबेसिटी किंवा लठ्ठपणामुळे तुमचं वजन वाढलेलं असतं, त्याच्यामुळे तुमचे सांधे किंवा गुडघे कुरकुरायला लागतात आणि नंतर मग पाल्पिटेशनचा त्रास होतो. आणि सगळ्यात मोठा म्हणजे डायबिटीज आणि हार्ट अटॅक, बीपी वाढणे हे सगळे धोके असतात किंवा स्ट्रोकही येऊ शकतो. तर ह्या सगळ्या जीवघेण्या संभाव्य धोक्यांपासून वाचवण्यासाठी तुमचा आहार नियोजन करून आपलं वजन आटोक्यात ठेवणं हे फार आवश्यक आहे.
आणि हेच लक्षात घेऊन केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने कामाच्या ठिकाणी आरोग्यदायी आहाराला प्रोत्साहन देण्याच्या उपक्रमांतर्गत निरामय आरोग्यासाठी आहाराच्या आरोग्यदायी सवयींचा प्रसार करण्याच्या दृष्टीने कार्यालयांमध्ये लॉबीज, कॅन्टीन, कॅफेटेरिया, बैठक कक्ष अशा ठिकाणी विविध खाद्यपदार्थांमधल्या तेल आणि साखरेच्या प्रमाणाची माहिती प्रदर्शित करावी अशा मार्गदर्शक सूचना केल्या आहेत.
हं.
आणि याचबरोबर फळं, भाज्या, कमी चरबीयुक्त पर्याय हे सुचवले आहेत.
हं.
आणि त्यासोबतच व्यायामासाठी अल्पसा विराम, लिफ्टऐवजी पायऱ्यांचा वापर करणे यासारखे आरोग्यपूर्ण संदेशही त्यात देण्यात आले आहेत. आता मुळात पदार्थांमध्ये वापरलेलं अतिरिक्त तेल किंवा साखर हे आरोग्याला हानिकारक आहे. मात्र आहारातलं तेल आणि साखर हे तर ऊर्जेचे केंद्रित स्रोत आहेत. मग आहारात याचं प्रमाण किती असायला हवं?
जो आपला परिपूर्ण आहार आहे त्याच्यामध्ये असं अजिबातच म्हटलेलं नाहीये की हे कमी खा, ते कमी खा, असं करू नका, तसं करू नका. पण सगळं प्रमाणात खाणं हेही आवश्यकच आहे. तुम्ही लोणचं हे लोणच्यासारखंच खा, ते भाजीसारखं खाऊ नका, नाहीतर त्याचे विपरीत परिणाम होणारच.
हं. खरंच.
म्हणूनच तोंडी लावण्याचे जे पदार्थ असतात आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या तेलबियांपासून बनणाऱ्या चटण्या, जवसाची चटणी, नंतर मग तिळाची चटणी, याची मिक्स चटणी देखील तुम्ही रोज बनवून ठेवू शकता. आणि रोज दोन चमचे तीळ किंवा जवस हे तुमच्या पोटात जायलाच हवेत. जवस एकतर लॅक्सेटिव्ह पण आहे आणि त्याच्यामधनं अँटीऑक्सिडंट्स, ओमेगा थ्री फॅटी ॲसिडही आपल्याला मिळतं.
हं.
तर म्हणजे मी सांगू इच्छिते की सगळ्यांनी आता पावसाळ्यात तर पाचक म्हणूनही ते तुम्ही वापरू शकता. एक मुखवास म्हणून तुम्ही ते भाजलेले तीळ, ओवा, नंतर ती धनिया डाळ मिळायची आपल्याकडे.
हं.
तर ह्या ज्या आउटडेटेड झालेल्या चटण्या आहे त्यांना पुन्हा रिवाईव्ह करायला हवं आहे, पुनरुज्जीवित करायला हवं आहे असं मला वाटतं. ही समृद्ध आपली जी खाद्य संस्कृती आहे त्याच्यातला एक भाग आहे तोंडी लावणं आणि तो खूपच दुर्लक्षित झालेला आहे. तर त्याला पुन्हा एकदा आपण रिवाईव्ह करायला हवं आहे. त्या आपल्या आजी पणजींच्या ज्या रेसिपीज आहे त्यांना पुन्हा पुनरुज्जीवित करायला हवं आहे आणि तोच एक आपल्यासाठी राजमार्ग आहे असं मला वाटतं. तर हे जे तेलाचं प्रमाण आहे ते आपण याच्यातनंही कॉम्पेन्सेट करू शकतो, कारण ह्या सगळ्या तेलबिया आहेत आणि तेल खूप भरमसाठ तेल घालून भाज्या करणं.
हं.
नंतर मग आपल्याकडे पद्धत आहे पहा नागपुरात तर्रीवाले पोहे वगैरे.
<laughs> खरंय.
तर <laughs> मला असं वाटतं की थोडंसं सिनियर सिटीजन्स किंवा आफ्टर फोर्टी एखाद वेळेला ठीक आहे महिन्यातनं, पण नेहमी हा प्रकार खाणं. आणि थोडंसं काय होतं की आपलं होममेड फूड जे असतं, घरी बनवलेला स्वयंपाक, आपल्या स्वयंपाकघरात जो स्वयंपाक बनतो, मे बी एखाद वेळेला तो आईनी बनवलेला असेल, बहिणीनी बनवलेला असेल, बायकोनी बनवलेला असेल, पण तुमच्या स्वयंपाकघरात तयार झालेला जो स्वयंपाक आहे तोच सगळ्यात हायजिनिक आणि तोच तुमच्या शरीराला पोषकही ठरू शकतो.
अगदी खरंय. आज आपण पाहिलं तर रस्ते रस्त्यावरती आपल्याला आलू बोंडे तर्री, समोसा तर्री हे प्रकार इतके दिसत आहेत आणि ते त्यांचं स्टॅपल फूड झाल्यासारखं आपल्याला बघायला मिळत आहे.
मग तुम्ही हां. हं, हं. बरोबर.
आजच्या घातक खाद्य सवयी आणि ऑनलाईन फूडच्या आधुनिक काळामध्ये निरोगी आहाराला प्रोत्साहन देण्यासाठी अन्न उद्योगाची भूमिका कशी महत्वाची आहे?
हं. अन्न उद्योगाने मी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला जर दृकश्राव्य माध्यमाच्या थ्रू जे ॲडव्हर्टाइजमेंट येतात त्या जाहिरातींवर बंदी आणावी, जेणेकरून त्याचा जो मारा सतत आपल्या लहान मुलं असो किंवा अजून कोणीही जे कोणी टीव्ही बघतात तर त्यांच्या मनावर सतत होत असतो. आणि ते इतकं टेम्पटिंग असतं ना की लहान मुलांना चिप्सचं पॅकेट फोडल्यानंतर त्याच्यामध्ये म्हणजे आम्ही तर डेमो दिलेले आहेत असे की कितीतरी हवा असते त्याच्यामध्ये आणि मग ही हवा आपल्या <laughs> शरीरात जाते आणि मग चार पाच चिप्स तुम्हाला त्याच्यात मिळतात आणि तेही कितीतरी महाग असतात. म्हणजे इतका त्याचा पगडा प्रचंड आहे. तर सुरुवातीला तर या जाहिरातींवर बंदी घालायला हवी असं मला प्रामुख्याने जाणवतं. आणि त्याच्यानंतर जे रोड साईड ठेले उभे असतात, इटरीज सगळीकडे, तर त्याच्यावरही थोडासा निर्बंध आणायला पाहिजे. हायजिनिकली ते कितपत चांगले आहे, त्याचं वेळोवेळी इन्स्पेक्शन करणं, नंतर मग अ, त्यांचा एक अ, एरिया ठरवून देणं. आज आपण बघतो सगळीकडे या इटरीज दिसतात आपल्याला आणि इतके छान त्यांचे सुगंध दरवळत असतात, तर म्हणजे नकळत तरुण पिढीचे पाय तिकडे वळतात असं मला वाटतं.
खरंय, खरंय. जसं की आपण चित्रपटांच्या बाबतीमध्ये ऐकतो की प्रेक्षकांना जे हवंय ते आम्ही देतो, असंच या अन्न उद्योगाच्या बाबतीमध्ये आपल्याला म्हणता येईल की खवय्यांना जे खायची इच्छा आहे ते आम्ही देतोय, हे म्हणणं पण चुकीचं आहे.
हं. हां. हं, हं.
कारण यांनी जर मिलेट्स सारखे पदार्थ वापरून काही खाद्यपदार्थ यांनी तयार केले आणि ते जास्ती चविष्ट केले तर लोक निश्चितच त्याच्याकडे आकर्षित होतील आणि त्याला प्राधान्य देतील.
हो. हं. अगदी.
तर अन्न उद्योगांनी अशी भूमिका बजावणं खूप गरजेचं आहे आजच्या काळामध्ये. स्नेहलताई, जाता जाता आमच्या श्रोत्यांना निरामय आरोग्यासाठी आपण काय खाद्य सल्ला द्याल?
बरोबर आहे. निरामय आरोग्यासाठी मी हेच सांगेन की जी आपली गृहिणी असते, आपल्या कुटुंबियांचं स्वास्थ्य रक्षण करण्याकरता तिने अन्नपूर्णेचं रूप धारण करण्याशिवाय आता दुसरा पर्याय नाही, असं अगदी मला मनापासून वाटतं. आणि सगळ्यांकरता तिने अन्न शिजवावं वेळात वेळ काढून, तर या जुन्या आयुर्वेदाची कास आपण धरायला पाहिजे असं मला.
अगदी खरं आहे. निश्चितच. तर आपली भारतीय खाद्य संस्कृती जी आहे ती अतिशय शास्त्रशुद्ध अशी आहे आणि या पारंपरिक खाद्य संस्कृतीला जपणं ही आजच्या काळाची गरज आहे, आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक असं आहे आणि निरामय आरोग्यासाठी हा असाच आहार सगळ्यांनी घ्यावा.
हं. हं. हं.
आज स्नेहलताई, तुम्ही आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आलात आणि आमच्या श्रोत्यांना सकस आहाराविषयी अतिशय महत्त्वाची अशी माहिती सांगितली, त्यासाठी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.